नमस्कार मंडळी, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चाललो थोडा फिराक. म्हणजे सगळ्यात पहिली आपण जातलो, आता आपण शिरोड्या गाव. सो पहिल्यांदा शिरोड्या बीचार जातो, त्याच्यानंतर आपण वेतोबाच्या देवळात जाऊया आणि त्याच्यानंतर आपण वेंगुर्ल्याक जाऊया. तर आता आपण बीचाच्या रोडाक हे बघा, तर हयसर यांचा काहीतरी मॅटर झाला सारखं दिसता. सगळे भारी विषय काहीतरी झालेला डिस्कस करतात. सोडा, आपण पुढे जाऊया. तर सध्या आपण आता हो हे बीचार जावच्या रोडाक, शिरोड्याक. तर त्याच्यानंतर आपण वेंगुर्ल्याक जावतलो आणि बंदरार पण जातलो. तर पहिली शिरोड्यातली दोन ठिकाणं करतलो, बीच आणि वेतोबाचा देवळात. तर त्यांचं दर्शन घेऊन आपण पुढे जातलो. तर हे आपण बीचाच्या रोडाक गेलेलो असो. आणि हयसर ना आज थोडो टायम होतो म्हाका, म्हटलं जरा फ्री हांव, तर म्हटलं जाऊया शिरोड्यात थोड्या बीचवरती. तर हे आपण बीचार पोचलेलो आहो. आणि हयसर ना हे बघा, ही सुरीची झाडां, ह्याच्यामुळे थंड खूप येता आणि ना वारो पण मस्त सुटता आणि एकदम सावली असता. जर समजा तुम्ही हयसर येऊन ना झोपल्यात ना तर तुमका कधी झोप लागत तर कळायचं पण नाही. तर जाऊया पुढे आता. हो सीन बघा, म्हणजे खंयच्या तरी पिक्चरचो सीन बघता तसंच तुमका वाटतलं. म्हणजे पिक्चरात ना असेच सीन दाखवतात बघा. सो ही सुरीची झाडां ना एक मस्त सीन दिता, एक मस्त नेचर दिता शिरोड्याक, शिरोड्याच्या बीचला. तर आता आपण पुढे जाऊन गाडी लावूया आणि थोडं वेळ बसतलो हयसर आणि त्याच्यानंतर आपण जातलो वेतोबाच्या देवळात. तोपर्यंत ह्या निसर्गाचो तुम्ही आनंद घ्या. म्हणजे माका तर खरंच एखादो पिक्चर बघता असं वाटता, कारण हो सीनच असो हा बघा. आणि गर्दी पण भरपूर हा, हय गर्दी असतात भरपूर. तर आता आपण पुढे खंयतरी जावन बसतलो आणि तुमकां मग बीचवर खाली पण जातले ता पण दाखवतोय. तर हे बघा, ही ना खरोच पिक्चराचो सीन वाटता. आणि गाडी पण मोठे मोठे भरान येतात हयसर. पिकनिकेक मिकनिकेक येवचा असला ना तर एकदम भारी स्पॉट हा. आम्ही पण ना जर समजा आमका काहीतरी पार्टी वगैरे करूची असली ना तर इकडेच बीचवर वगैरे येतो, मस्तपैकी इकडे बसतो, पार्टी वगैरे करतो. तर आता आपण पुढे जाऊया आणि खाली बीचवर पण जाऊया. तर आता इकडे गाडीला पुढे बरा हा किती त्या सायडीक रेती हा, तर ह्या सायडीक थोडी गाडी वगैरे चांगल्या प्रकारे लावूक गावता. तर आम्ही इकडेच पुढे येऊन गाडी लायतो.
आणि तुमका जर समजा स्टेसाठी रूम वगैरे हय असले ना तर पुढे पण गावतात. तर आता बिचार एक फेरफटको मारूया आणि बोटी बघा किती आहात त्या आतमध्ये. तर आता एक बिचार फेरफटको मारतो आम्ही आणि थोडं आनंद घेतो आणि त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया, कारण अजून आमका बरीच ठिकाणं करूची आहात. म्हणजे आता वेतोबाच्या देवळात, त्याच्यानंतर वेंगुर्ला आणि थंयसर बघूया खंय खंय जाग गावता ता. आणि लास्ट आपण जातलो बंदरार. तर अशा आजचो सगळो प्लान आसा आमचो. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, खूप मजा येतली आणि तुमका देवदर्शन पण होतला आणि शेवटी आपण बंदरार पण जातलो. तर आज बोटी पण भरपूर आहात बघा. तर आता आपण जाऊया देवळात. देवळात तर आम्ही इलो, पण हयसर ना शूटिंग अलाउड ना. तर नेक्स्ट टाइम मी कधी म्हाका चान्स गावलो ना तर एक व्हिडिओ काडूक बघतय. तर तुम्ही हयसून दर्शन घ्या. आम्ही दर्शन घेतो आणि आपण जाऊया पुढच्या प्रवासात. तर आता आपण वेंगुर्ल्यासाठी निघालो. वाटेत येताना ना आपण माडखोलला थांबलो, कारण हयसर ना एकदम भारी सीन होतो आणि बरा वाटा होता, म्हणून म्हटलं थोडं वेळ हयसर रावया आणि त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया. तर हयसर थोडं वेळ आम्ही रावलो. म्हाका हयलो निसर्ग खूप आवडलो, मस्त सीन होते. तर ता हय रावलो आपण बघलो आणि निघालो वेंगुर्ल्याक. तर आधी जाऊया गणपतीच्या देवळात. तर आता आपण वेंगुर्ल्याक पोहोचलो. आता उभ्या दांड्यार आहो आम्ही, जे गणपतीचा मंदिर आहे थंयसर. तर आतमध्ये जाऊया, दर्शन वगैरे घेऊया. तुमका देऊळ पण दाखवतोय, गणपतीची मूर्ती पण दाखवतोय. खूप प्रसिद्ध असा हा देऊळ हा वेंगुर्ल्यातील. तर आधी जाऊन दर्शन घेऊया, तुम्ही पण दर्शन घ्या. तर आता आपण दर्शन घेतो, त्याच्यानंतर पुढे खंय जावचा किंवा खंय जातलो तो सांगता. तर गणपतीची मूर्ती बघा एकदम मस्तपैकी वाटता. तर बोला गणपती बाप्पा मोरया. तर मूर्ती पण बघा तुम्ही. आणि आता आपण जाऊया पुढे. तर आता आपण येऊन पोचलो मानसीश्वरकडे वेंगुर्ल्यात. तर आता आपण आतमध्ये जाऊया. तर चला आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया, देऊळ पण बघूया आणि त्याच्यानंतर खंय पुढे जातलो तर आपण बघूया. तर हयसर ना असा म्हणतात की ह्या एरियात हॉर्न वाजवणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हयसर ह्या एरियात मानसीश्वराचा थंय देऊळ हा ना, त्या एरियात ना जर समजा कोण वाट वगैरे चुकलो असत ना तर तेका मानसीश्वर स्वतः वाट दाखवता असा मी ऐकलं आणि ता खरा पण हा.
त्याच्यानंतर आता ह्याची जत्रा पण हा 26 जानेवारीला, तर खूप म्हणजे खूप गर्दी असता इकडे. आता आपण आतमध्ये जाऊया, तुमका देऊळ दाखवतोय. आणि इकडे ना नवसाक झेंडे दिले जातात, म्हणजे आता 26 तारीखला जी जत्रा असली तेव्हा ना भरपूर लोक ना भक्तजन येतात आणि आपलं नवस कंप्लीट करूक ना तेव्हा झेंडे देतात. तर हे बघा साईडीक झेंडे वगैरे लावलेले आहेत. तर हैसून पण आता आपलं दर्शन झाला, आम्ही मस्त दर्शन घेतलं आणि निघालो पुढे. तर आता आपण जातो बंदरार, मासे वगैरे काय इले का बघू, कारण थंयसर माशांचो लिलाव वगैरे जाता आणि बोटी वगैरे येतात. त्याच्यामुळे आता आपण बंदरार जातो. आपण थोडे लवकरच जातो, त्याच्यामुळे वाटणार नाहीत की मासे असतले असे, पण थंय जाऊन बघूया काय आसा ता. आणि व्हिडिओ ना थोडे छोटे छोटे आले, डिटेल्स व्हिडिओ ना मी नक्की करतलो. आत म्हणजे जरा फिरा गेलो त्याच्यामुळे जरा लवकर लवकर जावचा लागला. तर आता आपण हे बघा बंदरावर पोचलेलो आहोत. असत तसे मासे, पण एवढे पण योग नाही असत. तर हे काका हे काय सुक्या घेऊन बसलेले, मासे योग नाही आहेत अजून, थोडे कमी जात, कारण आपण खूप लवकर इलो, म्हणजे 9च्या नंतर येऊया. तर आता आतमध्ये जाऊया आपण आणि बघूया कसले कसले मासे असत ते. तसे ना खूप योग नाही असत, आम्ही जरा लवकरच पोचलो. ॲक्च्युली 9च्या नंतर इल्यानंतर ना तुमका जे बोटी वगैरे येतात ना तेव्हा भरपूर मासे वगैरे असतात. तर असे कुर्ले वगैरे बांगडे वगैरे असत. माका होयत सुंगटा. तर पुढे खंय गावतात काय बघतोय मी. आणि जास्त मासेवाले नाही बसकत, थोडेसेच आहोत. तर यांच्याकडे पण बांगडेच वगैरे होते. आणि एका ठिकाणी मी बघलं हयसर सुंगटा असत, तर मी सुंगटे बघा, तर मी सुंगटाच घेतलाय. तर एक वाटो सुंगटाचो आणि किंगफिश पण बघतोय, जर समजा असलो तर परवडण्यासारखो. तर त्याच्यानंतर आता आपण जाऊया दुसऱ्या साईडीक पण एक तर घेऊन बसले, तर यांच्याकडे पण सुंगटात, पण ही लहान आहेत. आणि किंगफिश पण आहोत, इसवण, पण हे पण लहान आहेत, कापा एवढी मोठी होऊची नाही. सुंगटा पण ही लहान आहेत, ही सोलूक खूप टाइम लागतलो. हयसर ना सोलूक पण सायडीक बसलेले असतात, म्हणजे ती सोलून पण दितात तुमका हवी असत तर. तर मी किंगफिश बघलेलो आहे आणि आता आपण मी सुंगटा घेतला आणि बांगडे घेतला आहे. तर आज मस्तपैकी सुंगटाची कढी आणि बांगडे फ्राय. तर तुम्ही पण या जोक, मस्तपैकी सुंगटाची कढी आणि बांगडे फ्राय. तर आता आपण जाऊया घराकडे, कारण बरंच लेट झालेलो हा, परत जाऊन सगळा कढी वगैरे करूची पण हा. तर तुमका ना आजचो व्हिडिओ आवडलो असलो, व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या हक्काच्या चॅनलला म्हणजे सुमित ब्लॉगला नक्की सबस्क्राईब करा.